एकनाथ शिंदे यांच्या या वाक्या वाक्यामुळे सर्व मराठ्यांना धक्का बसलाय आणि म्हणून त्यांनी तो पूर्ण ड्राफ्ट वाचला आहे त्यामुळे एका जी आर मध्ये हे सगळं सुटणार नाही आणि इकडे फडणवीसांनी पण पलटी मारलेली आहे की हा सर सगळे देणारा आरक्षणाचा जी आर नाही हा फक्त पुराव्याचा जी आर आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट नाही हा पुराव्याचाच आर आहे फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठा झाला अशा प्रकारे फडणवीस साहेबांनी जारांगे साहेबांचा सा करेड कार्यक्रम केलेला आहे गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी जारांगे लवकर मुंबईला अशी म्हणायची वेळ आता आलेली सुषमा अंधारे यांनी या जी आर वर्णन दोन वाक्यात केलेलं आहे फडणवीसांनी काय दिवे लावले या दोन महिन्यात करणार आहेत सुषमा अंधारे असं म्हणलेलं आहे की सदावरते सारख्या वकील लावून यांनी जरंगीला मुंबईच्या बाहेर काढून दिलेलं सरकारने जी आर द्यायचा दुसऱ्या हाताने सदावरते सारख्या माणसांना लावून देऊन त्या जी कोर्टात चॅलेंज करायचं पण जे केलं ते फडणवीसांनी केलं हे एका अर्थाने चांगलं आहे कारण फडणवीसांनी काय वाटतो केलं हे दोन महिन्यांनी लक्षात येईल ज्यांनी मूळ उद्धव ठाकरे किंवा मूळ शरद पवार या दोघांना धोका दिला ते आता सगळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही धोका देऊन भाजपमध्ये दे मर्ज व्हायला तयार होतील का मुळात सरकारने एखादा जी आर दिल्यानंतर तो जी आर तपासून घेतला पाहिजे पंधरा मिनिटात जी आर तपासला जात नाही लक्षात घ्या तो कायदा पार्लमेंटमध्येच होऊ शकतो आणि त्या संदर्भाने तशी सगळी घडामोड घडली पाहिजे काल जो केलेला आहे तो जी, जी आर आहे एकीकडे जर आपण जी आरचाही विचार केला तर सातारा औंध हैदराबाद अशा सगळ्या गॅझेटियर्सचा विचार करणं अपेक्षित होतं मात्र त्यांनी फक्त हैदराबाद गॅझेटियर एवढंच म्हटलेलं आहे त्यातही एकोणीसशे अकरा एकोणीसशे एकवीस हा एक जो तारखांमधला जो खोडसाळपणा आहे तोही फार महत्त्वाचा आहे जी आरला कधीही चॅलेंज होऊ शकतं आणि विशेष म्हणजे काल आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर तात्काळ लगेचच मंत्रिमंडळात सत्तेत असणारे भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील mm. यांनी स्टेटमेंट दिलं आणि त्यांनी असं सांगितलं की या जे आरला कधीही चॅलेंज करता येऊ शकतं आणि जे आर काढला म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्र मिळतील असं नाही हे सत्ताधाऱ्याच्या मंत्र्याचं म्हणणं असेल महत्त्वाची गोष्ट अशी की जर हा ऐतिहासिक क्षण आहे असं आपण गृहित धरू की खूप दिवसांचा मराठ्यांचा लढा होता आणि हा ऐतिहासिक क्षण आहे तर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं फडणवीस पवार किंवा शिंदे यांनी टाळलं का हे तीनही माणसं या ठिकाणी हजर राहत नाहीत याचा अर्थ उद्या जर काही कमी अधिक झालं तर आपण जबाबदारी झिडकारायला मोकळे आहोत अशा पद्धतीने हा जो कालचा जी आर काढला एका हाताने सरकारने जी आर द्यायचा दुसऱ्या हाताने सदावर्तेसारख्या माणसांना लावून देऊन त्या जी आरला कोर्टात चॅलेंज करायचं याला काही अर्थ उरत नाही परंतु मराठा आरक्षणाच्या निमित्ताने अत्यंत प्रामाणिकपणे लढलेल्या सगळ्या आंदोलकांचं अभिनंदन कौतुकास्पद आहे फक्त आणि फक्त यातनं काय साध्य झालंय तर यातनं एवढं एकच गोष्ट साध्य झाली की देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना सुंदरपैकी मुंबईत आधी येऊ दिलं मुंबईमध्ये मराठ्यांचा संताप वाढू दिला त्यानंतर जाणीवपूर्वक खोडसाळपणाने मराठा आंदोलकांचे वावरतानाचे व्हिडिओ प्रसारित केले विशेष या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी काही भाजपाचे लोक गमच्या रुमाल घालूनमध्ये घुसवले गेले जेणेकरून आंदोलन बदनाम होईल आंदोलनाची सहानुभूती कमी होईल दुसरीकडून कोर्टाची ऑर्डर आणि त्यानंतरचं सायकोलॉजिकल प्रेशर या सगळ्या घटना बघता देवेंद्र फडणवीसांनी कूटनीतीने मराठा ओबीसी ही गावगाड्याची विण उसवण्यामध्ये काल पुन्हा एकदा यश प्राप्त केलेलं आहे आणि याचं श्रेय जे म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जे श्रेय दिलं जाते आणि भाजपच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने काल एक चित्र रंगवायचा प्रयत्न केला की जे मराठा मातब्बर नेत्यांना जमले नाही ते फडणवीसांनी करून दाखवले याचा दुसरा स्पष्ट अर्थ आहे की भाजपाचे सगळे नेते एका अर्थाने अजित पवार आणि विशेषत एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी करत आहेत कारण एकनाथ शिंदे वाशीला छत्रपती शिवरायांच्या पायाशी शपथ घेऊन ज्या पद्धतीने मागे फिरले होते ते बघता एकनाथ शिंदेंना जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं असं म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा नेतृत्वांना मोडीत काढण्याचं काम या निमित्ताने केलं जाते मला आश्चर्य वाटते की एवढं मोठं स्टेटमेंट भाजपच्या लोकांकडून येत असताना शिंदेंच्या बाजूने एकही शिंदेंचा एक मंत्री प्रवक्ता आमदार खासदार बोलत नाही आहे अजितदादांच्या बाजूने एकही मंत्री आमदार खासदार प्रवक्ता बोलत नाही आहे हा सरळ सरळ संदेश आहे की इथले सगळे मराठा नेते झिरो झालेले आहेत का हा सरळ सरळ संदेश आहे की देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या लोकांवर कुरघोडीचं राजकारण करत एक हाती मी आंदोलन हाताळू शकलो हा मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे मात्र हा मेसेज दोन अडीच महिनेच शिल्लक राहील अडीच महिन्यानंतर या जी आरमधला फोलपणा काय तो लक्षात येईल पण तोपर्यंत दुर्दैवाने फडणवीसांनी इलेक्शन आपल्या बाजूने वळवलेलं असेल का ही सुद्धा भीती आहे ही शिंदेंचे किंवा अजित पवारांचे जे लोक आहेत या लोकांनी आंदोलनासाठी काय केलं काय नाही हा अलिहिदा विषय आत्ता ज्या वेळेला भाजपचे सगळे नेते आमदार खासदार असं सांगत फिरायला लागले की जे केलं ते फडणवीसांनी केलं पण जे केलं ते फडणवीसांनी केलं हे एका अर्थाने चांगलं आहे कारण फडणवीसांनी काय वाटोळं केलं हे दोन महिन्यांनी लक्षात येईल पण जे केलं ते फडणवीसांनी केलं असं ज्या वेळेला म्हटलं जातंय त्यावेळेला अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे नाकर्ते आहेत हे भाजपा पुन्हा पुन्हा ठसवण्याचा प्रयत्न करते मला आश्चर्य वाटते की एकनाथ शिंदेंकडून लाभ मिळवलेले एकनाथ शिंदेंचे ते सगळे चाळीस पन्नास शिलेदार अजित पवारांमुळे गलेलठ्ठ झालेले आणि कर्जमुक्त आणि दोषमुक्त झालेले प्रफुल्ल पटेल असतील किंवा सगळे हे कुणीही यावरती चकार शब्द काढत नाही आहे एका अर्थी या सगळ्यांनी गिवअप केले का हे सरेंडर झालेले आहेत का की भविष्यात जर अशी कधी परिस्थिती निर्माण झाली तर हे ज्यांनी मूळ उद्धव ठाकरे किंवा मूळ शरद पवार या दोघांना धोका दिला ते आता सगळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनाही धोका देऊन भाजपमध्ये दे मर्ज व्हायला तयार होतील का अशी परिस्थिती आहे सरकार त्यांच्या त्यांच्या टॅक्टिक्स करत असतं मुळात सरकारने एखादा जी आर दिल्यानंतर तो जी आर तपासून घेतला पाहिजे पंधरा मिनटात जी आर तपासला जात नाही हो इतके दिवस गेले अजून एक रात्र गेली काही बिघडत नाही पण तो तज्ज्ञांकडून तपासून घेणं करणं सगळं गरजेचं कर मी पुन्हा पुन्हा सांगते आपल्याला जी आर आणि कायदा याच्यात फरक आहे आरक्षणाचा अहो इथे कायद्याला चॅलेंज केलं जातं साहेब एकशे तिसाव्या घटनादुरुस्ती विधेयकाला इथे चॅलेंज केलेलं आहे त्याच्यावर जे पी सी बसवलेली आहे आणि तुम्ही जे आर जे आर तर कधीही कोर्टामध्ये चॅलेंज केला जाऊ शकतो आणि तो कोर्टात उडणार नाही कशावरून बरं तो जे आर पण फक्त एका गॅझेटवर पुरता आहे त्यामुळे जे अत्यंत प्रामाणिकपणे आंदोलन करणारे लोक आहेत त्या लोकांची फसवणूक केलेली आहे त्या लोकांना आत्ता कदाचित ही गोष्ट कळणार नाही कदाचित आत्ता मी हे सगळं बोलल्यानंतर तुमच्या व्हिडिओच्या खाली कमेंटचा पाऊस पडेल आणि तो निगेटिव्ह पडेल ट्रोल करण्यात धन्यता मानतील परंतु तुम्ही ट्रोल केलं तरी परिस्थिती बदलणार नाही दोन महिन्यानंतर कळेल की या जी आरमध्ये फुलपणा